चाळीसगाव प्रतिनिधी. चाळीसगाव नगर परिषदेच्या नगराध्यक्षपदाच्या अत्यंत चुरशीच्या झालेल्या निवडणुकीत ऐतिहासिक आणि लक्षवेधी मताधिक्य मिळवून विजय संपादन केल्याबद्दल सौ प्रतिभाताई चव्हाण यांचा विविध स्तरांतून सन्मान केला जात आहे. या विजयाचे औचित्य साधून परीट सेवा मंडळाच्या वतीने त्यांच्या शिवनेरी या निवासस्थानी बुधवार डिसेंबर चोवीस रोजी सात वाजून तीस मिनिटे वाजता सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार. यावेळी अखिल भारतीय धोबी महासंघाचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आणि टाकळी प्रचा ग्रामपंचायतीचे माजी सरपंच व विद्यमान उपसरपंच किसनराव जोरवेकर यांनी सौ प्रतिभाताई चव्हाण यांना पुष्पगुच्छ प्रदान करून त्यांचा यथोचित सत्कार केला. निवडणुकीतील हा विजय प्रतिभाताईंच्या जनसंपर्काचा विजय असल्याचे यावेळी मान्यवरांनी नमूद केले. उपस्थित मान्यवर. या सत्कार प्रसंगी समाजातील विविध मान्यवरांची उपस्थिती लक्षणीय होती. यामध्ये प्रामुख्याने रघुनाथ प्रधान चव्हाण, संचालक, प्रधान हॉस्पिटल, रमेश रोकडे, कैलास मांडोळे, अनिल बोरसे, महेंद्र सूर्यवंशी, दिलीप पवार, दीपक सूर्यवंशी, धोंडू पवार, महेश रावते, राजेश रावते आणि गणेश बच्छाव. सत्कारानंतर उपस्थित सर्व मान्यवरांनी सौ प्रतिभाताई चव्हाण यांना त्यांच्या पुढील यशस्वी वाटचालीस आणि शहराच्या सर्वांगीण विकासासाठी मनपूर्वक शुभेच्छा दिल्या.